पंतप्रधान मोदी आता कार्यवाहक प्रधानमंत्री आहेत आता भाजपचे नेते नरेंद्र मोदी आहेत प्रचारात जर असे काही वक्तव्य करत असतील तर ती दुःखाची बाब आहे हे लोक मंगळसूत्रापर्यंत पोहोचले आहेत कोणाला किती मुलं आहेत हा काय प्रचाराचा मुद्दा आहे का तुम्ही देशाचा विकास आणि देशाच्या सुरक्षेबाबत राष्ट्रीय मुद्द्यावर वर्षात काय केलं आणि काय करणार आहेत यावर का बोलत नाही या प्रकाराचं वक्तव्य दुसरे कोणी केले असते तर तुम्ही काय काय केले असते तुम्ही आमच्या माता भगिनींच्या मंगळसूत्रापर्यंत पोहोचलात याचा अर्थ तुमचं डोकं पूर्णपणे खराब झालं आहे आणि तुम्ही पूर्णपणे हरणार आहात तुम्हाला हरण्याची भीती वाटत आहे त्यामुळे तुम्ही असे वक्तव्य करत आहात आमच्या पक्षाचं जे गीत आहे त्यात भवानी मातेचं नाव येते तर त्यांचा त्यांना त्रास आहे हिंदू धर्म हिंदू संस्कृतीबद्दल जर काय येते तर त्यांचा त्यांना त्रास आहे भवानी माता महाराष्ट्रात नाही चालणार तर छत्रपती शिवाजी महाराज देवता आहे त्यावर देखील तुम्ही आक्षेप घेणार आहात का प्रधानमंत्री यांचा हात माता भगिनींच्या मंगळसूत्रापर्यंत पोहोचला ते निवडणूक आयोगाला नाही दिसत का तुरुंगात मला देखील माझी औषधे दे मिळत नव्हती केजरीवाल यांना मधुमेहाचा आजार आहे थोडी जरी माणुसकी असली पाहिजे अरविंद केजरीवाल हे मुख्यमंत्री आहेत पूर्ण बहुमत त्यांच्याकडे आहेत त्यांना त्यांची औषधे दे न देणे म्हणजे तुम्हाला त्यांची हत्या करायची आहे का हा माझा देखील अनुभव आहे मला देखील औषधं दिली जात नव्हती त्यासाठी मला भांडावं लागत होतं निवडणूक आयोग निवडणूक आयोग हा भारतीय जनता पक्षाची शाखा आहे सध्याचा निवडणूक आयोग ही भारतीय जनता पक्षाची शाखा आहे दिल्लीमधलं निर्वाचन आयोग जे आहे त्याचं नाव बदलून भाजपा निर्वाचन आयोग करणं गरजेचं आहे महाराष्ट्रामध्ये जय भवानी हा शब्द किंवा हर हर महादेव हा या घोषणा पिढ्यान पिढ्या दिल्या जात आहेत त्याच्यावरती कुणी आतापर्यंत बंदी आणली नव्हती काँग्रेसच्या राज्यातही बंदी नव्हती काँग्रेसच्या राज्यात सुद्धा जय भवानी जय शिवाजी हर हर महादेव त्याला बंदी नाही घर घर मोदी चालतंय तुमचं हा पण हर हर महादेव चालत नाही जय भवानी चालत नाही हा तुमचं नमो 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 ढमो धमो ते चालत आहे लेकिन पण हे चालत नाही जय भवानी हा हिंदू धर्मावर एक शब्द आहे तो चालत नाही कसलं तुमचं सरकार बकवास हिंदुत्ववादी सरकार हिंदुत्ववादी सरकार ते तुमचे फडणवीस म्हणतात आम्हाला तुम्हाला हिंदुत्वाचा काय हिंदुत्वाचं नाव घेण्याचा अधिकार नाही तुम्हाला आहे तुम्ही काय दिवे लावलेत हिंदुत्वाचे काय लावलेत तुम्ही हिंदुत्वाची शिवसेनेचा हिंदुत्वाशी जो संबंध आहे त्याच्या आसपासही भारतीय जनता पक्ष फिरकू शकत तुमचं व्यापारी हिंदुत्व आहे तुमचं नकली हिंदुत्व आहे छत्रपती शिवाजी महाराजांची जय भवानी ही कुलदैवत आहे महाराष्ट्राची त्याच्यावर तुमचं निवडणूक आयोग बंदी आणताय हा आणि तुम्ही हातचोळत बसलाय चला मुख्यमंत्री मंडळांनी एक मुलाखत दिली एका वृत्तपत्राला त्यात त्यांनी असं थेट मांडलं की महाविकास आघाडी सरकारचा अनेक भाजपच्या मंत्र्यांना जेलमध्ये टाकण्याचा डाव होता आणि खोट्या केसेस त्यांच्या विरोधात घेण्यात त्या सरकारमध्ये एकनाथ शिंदे सुद्धा होते ना स्वतः एकनाथ शिंदे तुरुंगाला घाबरून पळाले ना शिवसेनेमध्ये होते आणि भारतीय जनता पक्ष त्यांना तुरुंगात टाकणार होतं ईडी आणि सीबीआय त्यांनी समोरून सांगावं ते कुठे कुठे जाऊन रडले मला तुरुंगात जायचं नाही म्हणून ते काय सांगतात खोटे बोलतात भारतीय जनता पक्षामध्ये एकतर भ्रष्टाचारांना स्थान आहे किंवा खोटं बोलणाऱ्यांना स्थान आहे किंवा एखादा म्हणून भारतीय जनता पक्षात गेला की त्याला खोट बोलण्याची ट्रेनिंग दिलं जात रामभाऊ प्रतिष्ठान प्रतिष्ठानमध्ये तुम्ही कसं खोटं बोललं पाहिजे तुम्ही कसे खोटे आरोप केले पाहिजे यासाठी एक प्रशिक्षण भारतीय जनता पक्षात दिलं पाहिजे त्यानुसार अजित पवार असतील एकनाथ शिंदे असतील हे सगळे अगदी मस्तपैकी रेटून खोट बोलतायत पण आज तुम्ही जेलमध्ये जा तुम्ही जेलवारी तुमची टळली असेल पण उद्या टळणार नाही आ इशारा आहे